तर आम्ही चाललेलो आहे आता सासूबाईला घ्यायसाठी. तर त्यांनी 10 दिवसाचं शिबिर केलं आणि आज शेवटचा दिवस आहे. तर आज घ्यायला चाललो आणि त्यांना सोडून दिला ना ताईंनो, तो पण व्हिडिओ मी टाकलेला होता. आणि आज चाललो आम्ही घ्यायला आणि 10 दिवस त्यांना पूर्ण झाले. तर म्हटलं चला आज हे पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर त्यांना आम्ही खापरखेडा इथे घ्यायला चाललेलो आहोत आणि पूर्ण फॅमिली सगळेजण आम्ही घ्यायला चाललेलो आहोत. आठवण राहते ना, सोबत सोबत होत्या म्हणून. ह्या सोबत होत्या आईच्या म्हणून.
मोठी आहे, ती लहान आहे, व्हिडिओ करते ना. मोठी.
पावसामुळे जास्त शूट नाही केलं मी खापरखेडचं. आणि ऑलरेडी तुम्हाला दोन व्हिडिओमध्ये माझ्या खापरखेडचा पूर्ण एरिया दाखवलेला आहे मी. तर म्हटलं चला आता आईला घेतलं आणि ज्या आईच्या सोबत होत्या ना त्यांची पण ओळख झाली आणि खूप चांगलं वाटलं. असं म्हणजे कोणत्या निमित्तानं आपली भेट होते आणि भेट झाल्यानंतर खूप चांगलं वाटलं ताईंनो आणि सगळ्यांचं शिबिर चांगलं झालं. आणि गर्दी किती होती ताईंनो हे आपण पाहिलंच. खूप लोक आलेले होते विपश्यना शिबिर करायला आणि खरोखर ताईंनो ते खूप चांगलं आहे आणि तब्येत वगैरे आपली चांगली राहते त्याने आणि खूप फायदे आहेत त्याच्यापासून. तर त्याच्यामुळे मग लोक येतात शिबिरसाठी आणि खूप गर्दी होती. आणि आज आम्ही घ्यायला गेलो होतो ना, तर तेव्हा एका दिवसाचं शिबिर होतं आणि यांचं शिबिर सुटलं आणि परत एका दिवसाचं शिबिर होतं. त्याच्यामुळे मग खूप गर्दी वाढली होती लोकांची. आणि हे मुलं कुठं गेलं की असे मस्ती करतात ना, खूप एन्जॉय करतात मुलं. आणि त्या दिवशी रविवार पण होता, म्हणून म्हटलं मग चला मुलांना पण घेऊन जाऊ आपण. आणि मोठा मुलगा माझा 10वीत असल्यामुळे तो काही येऊ नाही शकला, मग त्याचे क्लासेस होते. तर पहिलं शिबिर केलं ना ताईनं, तर माझ्या दिराकडे गेले होते आणि जे दुसरं शिबिर केलं ना तर माझ्याकडे आल्या. तर हे बघा आता आम्ही गाडीतून उतरलो आणि आई पण उतरले. या हळूहळू. फुलं टाका पाय त्याच्यावर, तुमच्यासाठी ठेवले.
या. मी सकाळी सगळी तयारी करून गेली होती ताईंनो, फुलं बिलं टाकून गेली होती, पण लहान मुलं असल्यामुळे नाही ठेवत ते.
जाऊ दे आता, हवा आहे ना.
हा. मी तसंच बोललो, भंतीजी नाही, काही नाही, काय करतो.
म्हणूनच तर बंटीजीला फोन केलता मी.
मग काय म्हणत नाही म्हणते.
येणं नाही होत मग.
काय करतात, कुठं गेले होते जेवायला?
तू ये ना ग. अरे नाही नाही, थांब. तू ये.
घ्या ना, घ्या ना.
नाही नाही, ये. अशा प्रकारे आम्ही आईचं स्वागत केलं दोघींनी पण. आणि कुठेही गेलं ना आपण देवाच्या ठिकाणी वगैरे कुठेही गेलं तर तिकडून आल्यावर मग आपण स्वागत करतोच आपण आणि करायलाच पाहिजे, कारण की ते पवित्र भूमीवरून येत असतात, त्याच्यामुळे मग करायलाच पाहिजे. आणि कोणतंही विपश्यना केंद्र आहे ना ताईंनो, तर तिथे आधी ऑनलाईन बुकिंग करावं लागते आपल्याला, ऑनलाईन नंबर लावावा लागते. ते इगतपुरी असो की खापरखेड असो की वाशिम, म्हणजे कुठेही आता ऑनलाईन नंबर झालेला आहे आणि 6 महिन्यानंतर आपला नंबर लागते. आता जर आमच्या आईनं केलं ना तर त्यांचा 6 महिन्यानंतर नंबर लागेल. तर कारण की खूप संख्या आहे लोकांची, म्हणजे खूप लोकं शिबिर करतात, त्याच्यामुळे नंबर लागणं खूप कठीण झालं आता.
वा रे वा, वा रे वा, आता चांगलं झालं बाई.
अरे लागला ना.
डोकं डोकं ठेव माझ्या पायावर. हा, पाय खाली जातात तिथं, म्हणून डोकं ठेव म्हणते तुला.
काय?
काय काढलं तू बघा सगळं. अरे.
जा.
उभं राह इकडे. उभी राह इकडे, इकडे उभी राह.
एसी लावली की लय.
मग तसं.
चला मग.
आता आल्या आई घरी. आम्ही आईला घ्यायला गेलो होतो सगळेच जण. आणि आता आईचे 10 दिवसाचं शिबिर होतं ना, ते संपलं. आता आई घरी आल्या, आईला घरी आणलं आम्ही. आई, कसं वाटते आता? हे तुमचं दुसरं होतं ना?
हा.
दुसरं शिबिर होतं ना, कसं वाटते?
खूप छान झालं. दुसऱ्यापेक्षा, पहिल्यापेक्षा हे खूप छान झालं दुसरं.
हो, पहिल्यांदा माहीत नसते ना आपल्याला एवढं.
पहिल्यांदा माहीत नव्हतं ना कोणते कोणते या पोरी राहते ते माहीत नव्हती.
हां हां हम्म.
आता यावेळेस सगळं, यावेळेस कोणासोबत बोलली नाही, काहीच नाही.
हो ना. हां हां. हो का?
चुपचाप इथे बाई झोपली की मी दुसरी इकडे तोंड करून झोपून राहायची, पाहती नव्हती तिच्याकडे.
हो का? म्हणजे मौनच.
नजरेवर नजरही नका टाकू म्हणत.
हो का?
हां, नजरेवर नजर टाकायची नाही.
बापरे. हम्म.
आणि म्हणजे अशी नजर मिळली नाही पाहिजे दोघीची.
हा, एक नाही झाली पाहिजे.
हां, एक नाही झाली पाहिजे.
हम्म.
नाही तर बोलणं तर दूरच, फक्त ते साधिका बाहेर असतं ते सेविका, सेविकासोबत बोलायचं काम पडे काही.
हम्म. हो का?
हां, त्या बोलत नाही, ते पण असं तोंडाला हात लावून बोलत होते.
असं. बापरे.
हा, म्हणजे असं तोंडात दात वगैरे काही दिसू द्यायचे नाही,
दिसू द्यायचं नाही. हो का?
तोंडाला हात लावून.
काही त्रास झाला का तुम्हाला?
मला एवढा त्रास झाला यावेळेस, बापरे, भयानक.
हं.
पूर्ण शरीरात पायाच्या नखापासून तर हाताच्या नखापर्यंत त्रास झाला.
ते आपल्या वेदना निघत असतील ना तुमच्या?
हो, हाताचे नख, पायाचे नख, साईडनं टोंग्यात, मांडीत, कंबरमध्ये, पाठीत, इथं भुजात, सगळं सगळीकडे खूप त्रास झाला.
हं. हं. हो का? हां.
डोक्यात तर बरं मग होतेच.
आपण आपण ध्यान करतो ना, ते वाईट सगळे विकार आपले निघून जातात, आपले विकार आपल्या शरीरातले.
हा, जे काही बिमारी असली आधीची म्हणा, तेही निघून जाते म्हणा.
हां. असं म्हणत का ते?
हो, तो आचार्य होता ना, तो सांगे जे काही तुमची आधीची जुनी बिमारी असेल म्हणा, तेही निघून जाते याच्यात.
काय म्हणत?
म्हणजे वेदना तशा होतात ना.
हो ना.
आणि घाम एवढा की नुसतं धारा अंगाच्या, नुसतं धारा अंगाच्या जात होत्या बिलकुल.
बापरे. हो का?
हो, त्यालाच म्हणतात म्हणते ध्यान करणं, जे जे अशा धारा चालू होतात ते.
हो हो. हो का?
त्याला नाव बरंच प्रभात धारा म्हटलं त्यांनी, प्रभात धारा.
हम्म.
हा, सगळ्या धारा.
हो. म्हणजे चांगलं झालं तुमचं शिबिर आता पहिल्यापेक्षा.
हो,
नाही का?
खूप चांगलं झालं.
हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही? तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी पांढरी साडी घातलेली आहे. आज ठेवलेली आहे आम्ही पूजा. माझ्या मुलाचा बड्डे आहे आज, मोठ्या मुलाचा. तर त्याच्यामुळे मग आम्ही पूजा ठेवली. आणि वर्षवास पण आहे. वर्षवासात पण पूजा घेणं चांगलं असते. आणि आता थोड्या वेळानं आम्ही पूजा घेऊ आणि भंतीजी पण येतील. तर नंतर मग तुमच्यासोबत सगळं शेअर करते मी. आर्यनच्या बड्डेला आईनं पण छान साडी घातली पांढरी. आणि बाबा पण आले.
आता आम्ही छान पूजा करतो. पूजा थोडीशी मांडली, थोडीशी बाकी आहे. फुलं वगैरे वैशाली आणते, त्याच्यामुळे मग अर्धी बाकी आहे पूजा. आणि ताईंनो, तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मी की माझे व्हिडिओ थोडे लेट येतात, उशिरा येतात माझे व्हिडिओ, कारण की मला जसा वेळ भेटला ना तसे मी व्हिडिओ एडिट करत असते. आणि हा व्हिडिओ पण माझा जुनाच आहे, माझ्या मुलाच्या बड्डेचा. माझ्या मुलाचा बड्डे माहीत आहे का, वर्षवासमध्येच येतो, तर त्यामुळे मग मी वर्षवासमध्ये भंतेजीला भोजनदान आणि पूजा वगैरे हे सगळं करत असते मी. आणि कसं वर्षवासात तर पूजा झालीच पाहिजे आपल्या घरी, आणि खूप छान वाटते त्यांना पूजा वगैरे असली घरी तर, आणि भोजनदान वगैरे केलं तर खूप चांगलं वाटते मनाला. अशा प्रकारे आम्ही भंतेजीचं स्वागत केलेलं आहे, म्हणजे त्यांचे पाय वगैरे धुवून छान स्वागत केलं आम्ही भंतेजीचं. पूजा वगैरे आधीच आम्ही मांडलेली होती आणि नंतर मग भंतेजीने आसन वगैरे, आपण आसन टाकतो पण त्याच्यावरती वरून आसन पण टाकतात. आणि मग नंतर पूजेला सुरुवात केली. भंतेजी मग आतमध्ये येऊन बसले पाय वगैरे धुवून, आणि भंतेजी बसल्यावर मग आम्ही सगळे पाया पडलो त्यांच्या. सगळे सगळे लहान मोठे सगळेच पाया पडले. आणि आपण अशी पूजा घेतली ना जाईल घरात तर मुलांना पण चांगले संस्कार पडतात आणि त्यांना पण सवय होते की पूजा म्हणजे काय असते, परित्राण पाठ काय असते, हे सगळं आपल्या मुलांना समजते आणि संस्कार घडतात आपल्या मुलांवर. त्यासाठी आपल्या घरी पूजा घेणे गरजेचेच असते आणि खूप छान पण वाटते मनाला. माझ्या व्हिडिओचा इथेच एंड करते ताईंनो. आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल. धन्यवाद.